मी अनिल साबळे, शिक्षण उपसंचालक, छत्रपती संभाजीनगर विभाग, आपणा सर्वांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. मला आपल्याला सांगायला आनंद होतो आहे की 9 ऑक्टोबर ते 21 ऑक्टोबर हा जो काही कालावधी आहे, आपण हा निपुण उत्सव म्हणून साजरा करत आहोत. आणि या कालावधीमध्ये जे काही वेगवेगळ्या स्तरावरचे अधिकारी असतील, शिक्षण विभागातील पर्यवेक्षी यंत्रणा असेल, आदरणीय मुख्य कार्यकारी महोदय असतील, आदरणीय जिल्हाधिकारी महोदय असतील, ही सर्व मंडळी या माता पालकांच्या भेटीला त्या ठिकाणी जाणार आहेत आणि किमान 3 गावातील माता गटांना त्या ठिकाणी भेट देऊन त्यांचं काम कसं चालू आहे हे जाणून घेऊन त्याचे रिझल्ट्स कसे येत आहेत आणि त्यांच्या अडीअडचणी काय आहेत हे जाणून घेऊन त्यांना पूरक अशा प्रकारचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून ही काही चळवळ आपण मागच्या वर्षी सुरू केलेली आहे ती नव्या जोमाने त्या ठिकाणी उभी राहील आणि याचं फलित म्हणजे आपली जी काही मुलं आहेत त्यांचा जो बेस आहे तो खूप चांगला त्या ठिकाणी होत आहे आणि तो होण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी गावागावात जावं, त्यांच्यामध्ये मिसळावं आणि त्यांचे अनुभव त्या ठिकाणी जाणून घ्यावेत, आपल्या चांगल्या बाबी त्यांच्याशी शेअर कराव्यात, जेणेकरून आपला जो काही विद्यार्थी आहे या विद्यार्थ्याचं भवितव्य त्या ठिकाणी उज्ज्वल होईल. यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि येणारा हा जो काही कालावधी आहे या कालावधीमध्ये चैतन्यमय वातावरण आपल्या विभागामध्ये कसं निर्माण होईल असा सर्वजण मिळून प्रयत्न करूया, अशी मी आपणा सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो.